हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुल देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक 12 सप्टेंबर 2024, शालिवाहन शके 1946, संवत्सर क्रोधी, अयन दक्षिण, ऋतू शरद, मास भाद्रपद, पक्ष शुक्ल. हरि ओम. तिथी मित्रांनो आजची नवमी तिथी आहे. रात्री 11:33 दशमी तिथीला सुरुवात होईल. वार गुरुवार आहे. नक्षत्र मित्रांनो मूळ नक्षत्र आहे. रात्री 9:53 पूर्वाषाढा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो आयुष्मान योग आहे. रात्री 10:41 सौभाग्य योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो बालवकरण आहे. सकाळी 11:46 कौलवकरणाला सुरुवात होईल आणि रात्री 11:33 तैतिल करणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे मित्रांनो. सूर्य आपल्या सिंह राशीत असेल, चंद्र धनु राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय याप्रमाणे मित्रांनो, सूर्योदय सकाळी 6:27 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6:42 असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी संकल्प सोडूया. त्यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हरोम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्त मानसद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवाहन शके 1946 प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे दक्षिणायने शरद ऋतू भाद्रपद मासे शुक्ल पक्षे गुरुवार वासरे मूळ नक्षत्रे आयुष्मा योगे बालव करणे नवमी शुभतीतो वीरगोत्रात उत्पन्न मी कडप्पा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर विद्यार्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळावरील संकल्पाचे पाणी समोरच्या ताम्हणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा जी आहे ती सकाळी 6 वाजून क्षमा करा, सकाळी 11:46 पर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला कुठल्याही धार्मिक विधीसाठी संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली ही धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो.
मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. साखरपुडा यासाठी मुहूर्त दिला दिनांक 12, 15 आणि 16. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिला दिनांक 12. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक 15 आणि 16. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिनांक 15 आणि 16. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक 15 आणि 16. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक 14, 15 आणि 16. मित्रांनो, मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाहीत. विवाह करण्यासाठी, वास्तुशांती करण्यासाठी, भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी, देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी, क्षमा करा, विवाह करण्यासाठी, वास्तुशांती करण्यासाठी, भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी कार्तिक मासाशिवाय आता मुहूर्त नाहीत मित्रांनो. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर मात्र मुहूर्त आहेत दिनांक 15 आणि 16. पण यामध्ये आपण केवळ महादेवाची प्राणप्रतिष्ठा करू शकता किंवा त्यांच्या अवतारांची. महादेवाची अर्थात शिवलिंगाची जर आपल्याला स्थापना करायची असेल घरी किंवा मंदिरामध्ये तर पंडिताच्या माध्यमातून विधिवत करायची आहे. आणि घरच्यासाठी काही नियम आहे की देवघरामध्ये शिवलिंग ठेवावे की न ठेवावे, ह्या नियमांचं एकदा आपण वाचन करून घ्यावे किंवा जाणून घ्यावे हे नियम काय आहे ते, त्यानंतरच आपण काय तो निर्णय ठरवावा मित्रांनो. तसेच मित्रांनो, प्राणप्रतिष्ठित केलेल्या मूर्त्यांवर दुसऱ्या दिवसापासून लगेच संबंधित देवतांचा अभिषेक घ्यावा लागतो. महादेव म्हटल्यानंतर तुम्हाला रुद्राभिषेक घेणे कंपल्सरी आहे मित्रांनो. त्याशिवाय आपल्याला प्राण त्याचे जे काय आहे ते संकटात कंटिन्यू ठेवता येणार नाही. जर आपण अभिषेक करत नसाल मित्रांनो तर अशा प्राणप्रतिष्ठित मूर्त्या देखील आपल्याला एक दिवस खंडित मानून त्या विसर्जन करावं लागतात. मित्रांनो, वरील काही धार्मिक मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये मला विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधा किंवा पंचांगधारकास संपर्क साधा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार आपल्यासाठी योग्य तो मुहूर्त निवडा, जेणेकरून आपल्या धार्मिक विधीच्या क्रियेमध्ये काही व्यत्यय येणार नाही मित्रांनो. आणि जर असा मुहूर्त आपल्यासाठी नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पुरोहितांच्या मदतीने यापेक्षा वेगळा असा काही मुहूर्त नव्याने निर्माण करू नका, कारण तो मुहूर्त नसल्यामुळे त्याचे फल आपल्याला प्राप्त होणार नाही. आपला वेळ आणि पैसा वाया जाईल मित्रांनो.
मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आता पाहूया. पंचांगशुद्धी मित्रांनो नाही, पण चांगला दिवस आहे. दिनविशेष अदुःख नवमी आहे मित्रांनो. याचे नियम आपण पाहून घ्यावेत मित्रांनो. रात्री 9:53 गौरी विसर्जनाचा कार्यक्रम आहे. म्हणजे या वेळेआधी आपल्याला विसर्जन करायचे आहे. पण लक्षात ठेवा मित्रांनो, हा वेळ जरी दिलेला असला पंचांगामध्ये, हा नक्षत्र संपण्याचा वेळ आहे. तसा धार्मिक नियम म्हटला तर मित्रांनो, गणेश मूर्ती म्हणा किंवा गौरी गणपती म्हणा किंवा दुर्गा माता म्हणा, यांचे विसर्जन जे काय आहे हे सूर्यास्ताच्या आतच करायला हवे असा शास्त्र संकेत आहे मित्रांनो. पण आता सार्वजनिक गणेश मंडळांच्या किंवा सार्वजनिक मंडळाच्या नादी लागून आपण आपले घरचे देखील नियम त्यानुसार करून घेतले आहेत, बदलले आहेत मित्रांनो. तेव्हा असे व्हायला नको मित्रांनो. आणि विसर्जन हे वाहत्या पाण्यातच तुम्हाला सांगितलेलं आहे असा शास्त्र संकेत आहे. आता काळानुसार म्हटलं तर काळ तर जास्त काही बदललेला नाही आहे, अजून 5000 वर्षच झालेली आहेत कलियुगाची, तरी देखील आपण काळानुसार बोलतो. तसं नाही मित्रांनो, संख्या वाढल्यामुळे आणि गणपती गणेश मूर्त्यांची उंचा वाढल्यामुळे हे सर्व काही एकाच नदीमध्ये सामावले जात नाही, म्हणून आपल्यासाठी ही व्यवस्था करावी लागते. नगरपालिका किंवा महानगरपालिकांना कृत्रिम पद्धतीने तळे तुम्हाला बनवून देऊन त्यामध्ये विसर्जन करायला सांगतात मित्रांनो. तर आपणच ठरवायचे ही की काय योग्य आहे आणि काय अयोग्य आहे मित्रांनो, त्यानुसार आपल्याला फल प्राप्ती होणार आहे हे लक्षात घ्या मित्रांनो. श्रीमद भागवत ग्रंथ पारायण सप्ताह सुरू आजपासून करायचा आहे आणि त्याची पौर्णिमेला मात्र समाप्ती करायची आहे, हे लक्षात घ्या. हा योग्य वेळ दिलेला आहे या भागवत ग्रंथासाठी मित्रांनो. जर आपल्याला शक्य असेल तर आपण करू शकता किंवा सार्वजनिक पद्धतीने देखील करू शकता मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजरा आहे मित्रांनो, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असेल तर करू शकता, पण पुढे चालून ते बंद पडू नये याची खबरदारी मात्र घ्या, अन्यथा आपल्याला दोष लागू शकतो. राहुकाळ मित्रांनो दुपारी 1:30 ते 3 वाजेपर्यंत आहे. या काळातच आपण आपली महत्वाची जी कामे ती शक्यतो टाळा, ती इतर वेळेत करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त होईल. कारण राहू हा सर्वांनाच शुभ फळ देईल अशातला भाग नाही मित्रांनो. प्रमुख वक्री ग्रह शनी ग्रह सध्या वक्री आहे. 18 नोव्हेंबर पर्यंत तो तसाच राहून स्तंभी होईल 1-2 दिवसात आणि त्यानंतर तो मार्गी होईल मित्रांनो, हे लक्षात घ्या मित्रांनो.
तेव्हा धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा जो व्हिडिओ तो मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपल्या कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरिओम शिव महादेवा.